सर, आपणही व्यासपीठावरती यावं. आदरणीय ज्येष्ठ ज्योतिर्विद, आमचं आदराचं स्थान रमणलाल शहा सर आज इथे आलेले आहेत. आपण व्यासपीठावर यावं ही नम्र विनंती. या सत्रामध्ये सुरुवात करताना काय म्हणतात त्याला की ज्या वेळेला ज्येष्ठ व्यक्तिमत्व या ठिकाणी असतं आणि त्यांचं मार्गदर्शन असतं, मला वाटतं टिळक स्मारक मंदिरामध्ये ज्या वेळेला गुरुचा नियम शहा सरांनी सांगितला होता, एका वाक्यामध्ये त्या पुस्तकातील अनेक कुंडल्या त्यांनी अशा सहज तिथे विस्तारपूर्वक सांगितल्या होत्या. आणि ज्या वेळेला द्वितीय स्थान, चतुर्थ स्थान आणि षष्ठ स्थान इथल्या गुरुवरनं तुम्ही फक्त सुरुवात कशी करू शकता, म्हणजे श्रेष्ठ व्यक्तींचं हे एक मोठं प्रबळ स्थान असतं की अतिशय सहजगत्या अनेक नियम ते आपल्याला सांगू शकतात. आणि शहा सर इथे उपस्थित आहेत. सर, सर्व विद्यार्थ्यांतर्फे तुम्हाला अत्यंत आदराने नमस्कार. सत्राच्या सुरुवातीला आपल्या व्याख्यानासाठी श्री श्याम भोसले सरांना मी इथे विनंती करतो, आपण सुरुवात करावी. भोसले सरांचं कार्य आपल्या सर्वांना माहीतच आहे. खरं तर कसं असतं, वास्तू हा विषय म्हणला की त्याच्यामध्ये अनेक कंगोरे असतात.
Here. नमस्कार. शुभम भवतु. कमी आला आवाज. शुभम भवतु. जय ज्योतिष. मी खूप आनंदात आहे, कारण ठीक आहे, कालपासून आपले छान छान कार्यक्रम होत आहेत, तुम्ही सगळे विद्यार्थी खूप प्रेम देत आहात, परंतु माझे गुरुवर्य प्राचार्य रमणलाल शहा सर या ठिकाणी आलेले आहेत. गुरु हे अनेक अर्थाने गुरु असतात. असं नाही की आपण तिथे त्यांच्यासमोर बसून शिकलो म्हणजे ते आपले गुरु झाले असं नसतात. काही त्यांच्या आठवणी आहे. म्हणजे आज मला हे माहिती आहे की मी कुठेही गेली, कुठेही उभी राहिले तर माझं काम पटकन होतं. पण जेव्हा मला ज्योतिष क्षेत्रात कोणीच ओळखत नव्हतं, मी अत्यंत नवीन होते, त्यावेळी शहा सरांनी मला जो प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्ष पाठिंबा दिलेला आहे तो शब्दातीत आहे.
काय माझं एकही पुस्तक तेव्हा आलेलं नव्हतं, म्हणजे माझी ओळख असण्याचं काहीच कारण नव्हतं. शहा सरांचे मला फोन यायचे, फोनवर चर्चा व्हायची, ते अनेक सूत्र सांगायचे. मला सवय छान आहे, मी ते सूत्र लिहून ठेवायचे. या पद्धतीने नेहमी चर्चा होत होती. तेव्हा मला शहा सर असं म्हणाले की तुम्ही ज्योतिष क्षेत्रात खूप मोठं कार्य करणार आहात. मला माहिती नाही त्यांनी ते केव्हा का कोणत्या आधारावर सांगितलं असेल. आणि दुसरं वाक्य ते मला असं बोलले, मॅडम तुम्ही इव्हेंट घ्या, मी स्पॉन्सरशिप देतो. <laughs> म्हणजे हे असं माझं तेव्हा ध्यानीमनी नव्हतं की आपण असे काही कार्यक्रम घेणार आहोत, असं काही होणार आहे, किंवा इव्हेंट घेण्याचा विचारही नव्हता. मी श्वेता मॅमला फोन केला होता, आठवतं? <laughs> की म्हटलं अगं सर असं म्हणाले की तुम्ही इव्हेंट घ्या, मी स्पॉन्सरशिप देतो. तू पण खूप खुश झाली होती. आणि म्हणून मग आम्ही पुढे कार्यक्रम घेणं, कार्यक्रमाचं नियोजन करणं हे सुरू केलं. गुरु ज्यांना आपण म्हणतो ते प्रत्यक्ष अप्रत्यक्ष जे आशीर्वाद देत असतात त्यांचं खरंच मोल नसतं. आणि माझी पत्रिका बहुतेकांना पाठ आहे, मला असे गुरूंचे आशीर्वाद भरपूर मिळतात, मनापासून मिळतात. आज त्यांचं 91 एज आहे, पेसमेकर त्यांनी बसवलेला आहे आणि तरीसुद्धा माझ्या फोनवर ते आज या ठिकाणी आलेत. यासारखा माझ्यासाठी मोठा आनंद नाही. प्रत्यक्ष वाकून आज मी पहिल्यांदाच त्यांना नमस्कार केला, कारण माझी पहिलीच भेट त्यांच्याशी आहे. पण गेली 6 वर्ष ते मला सातत्याने एक मागचा सपोर्ट असतो, गुरु जो दिसत नाही तो सपोर्ट करतो, तो सपोर्ट देत आहेत. <laughs> सर खूप thanks. पहिले सर बोलतील, कारण सर जास्त वेळ बसू शकत नाही.
समोर पहा मॅम.
आणि आपणा सर्वांची मी माफी मागतो की मी सकाळी आपणा सर्वांना वेळेप्रमाणे येऊ शकलो नाही, त्याबद्दल तुम्ही उदार अंतःकरणानं माफी कराल अशी मी आशा करतो. ज्योती जोशी यांचं जे व्यक्तिमत्व आहे, मी आज इथे आलो म्हणजे त्यांच्या प्रयत्नाला, त्यांच्या अनुभवाला, व्यासंगाला, त्यांच्या संघटन कौशल्याला, त्यांचं डेडिकेशन या सर्वाला एक पूर्णिसात करण्याकरता इथं मी आलेलो आहे.
म्हणजे एक व्यक्ती जळगावपासून इतक्या लांब येते आणि या ठिकाणी अतिशय देखणं असं एक अधिवेशन उभं करते, ही गोष्ट साधी आणि सोपी नाही आहे. त्यांचं वैशिष्ट्य म्हणजे त्यांच्या लग्नात सगळे ग्रह शुभग्रह, केंद्रात शुभ शनी मंगळ आणि केंद्रामध्ये आणि धनस्थानात शुक्र आहे. तो अष्टमेश अष्टमावर बघतोय. अष्टमेश धन अष्टमात त्या शुक्राची अष्टमावर दृष्टी आहे. तेव्हा एक अशा माणसांच्याकडे एक विद्वत्ता असते. आणि गुरु राहू हा एक प्रकार जो आहे तो नवपंचम किंवा गुरु राहू युती एक ज्योतिष तंत्र मंत्र याच्याकरता ही युती हे नवपंचम प्रसिद्ध आहे. मी तुम्हाला आज एक महत्त्वाचा आत्तापर्यंत जे आयुष्यात मी गुपित कुठं सांगितलं नाही ते आज पहिल्यांदा सांगतो. वयाच्या 18 वर्षापासून महाराष्ट्रातले जेवढे ज्योतिषी आहेत त्या सगळ्यांच्या घरी मी गेलो आहे. आणि या प्रवासात मला शांताराम आठवले यांचं नाडीग्रंथ एक अभ्यास पुस्तक पाहायला मिळालं आणि त्यात पत्ता होता ज्यांच्याकडं भृगुसंहिता आहे ते. आता ते पुण्यातच होते, जैन क्लॉस्टर मागं. ते कोणाला माहीत का नव्हते, तर त्यांची एक अट अशी होती की या भृगुसंहितेची जाहिरात करायची नाही. त्याच्यामुळे ते कोणाला माहीतच नव्हतं. ते चुकून मला ते शांताराम आठवले यांचं पुस्तक वाचलं आणि तो पत्ता मिळाला, मी तिथे गेलो. ते एका वेळी एकच ग्रह स्थान बघायचे आणि मी 8 स्थानं बघितली, सगळी 12 बघितली नाहीत. आपला मृत्यू अष्टम बिष्टम नाही बघायचं. त्या 8च्या 8 घरात ज्योतिष दृष्टांत साक्षात्कार, आठी घरात ज्योतिष दृष्टांत साक्षात्कार. एका ठिकाणी तुझ्या पुढे ब्रह्मदेव काय बोलेल, एका ठिकाणी अंतर्ज्ञानी आहे. हे आज आयुष्यात 91 वर्षी तुम्हाला सांगतोय. याच्या अगोदर मी बोललो असतो तर लोकांना वाटलं असतं की बाबा सर काहीतरी प्रसिद्धी करतात. महाराष्ट्रातल्या सगळ्या मुख्यमंत्र्यांना, अलीकडच्या 16 सगळ्यांना मी अचूक भविष्य, मग मनोहर जोशी असोत, यशवंतराव असोत, वसंतराव नाईक असोत, सुशीलकुमार शिंदे असोत, अंतुले असोत, पंतप्रधान चंद्रशेखर असो, धीरूभाई अंबानी असो, बाळासाहेब ठाकरे असो, जवळजवळ 100 IAS officers, IPS, IG, DIG, secretary, सगळे विद्यापीठाचे कुलगुरू, उद्योगपती, अशा सगळ्यांच्या पत्रिका बघण्याचं भाग्य आणि त्यांना सांगण्याचं भाग्य मला लाभलं. 21 वर्ष अलीकडची मी जिना उतरलो नाही. 21 वर्ष सकाळी 10ला सुरू ते रात्री 8:30. आई नाही, वडील नाही, भाऊ नाही, बहीण नाही, बायको नाही, कोण नाही. सकाळी 10ला जे बसायचे ते रात्री 8:30. रविवार नाही, सुट्टी नाही, काही नाही. 21 वर्ष जिना उतरलो नाही.
इतक्या पत्रिका बघायला मला मिळाल्या. जेवढ्या तुम्हाला जसं तो सर्जन कोण चांगला, तर ज्यानं जास्त ऑपरेशन केली तो सर्जन. त्याच्यामुळं मी 21 वर्ष असं त्याच्यात वाहून घेतलं. आणि लोक सकाळी 8 वाजता मुंबईपासून सगळ्या महाराष्ट्रातून, औरंगाबाद, गोव्यापासून सगळे लोक सकाळी 8पासून रात्री 10ला, 8:30 9ला संपायचं. 365 दिवस कंटिन्युअस मी बोलत होतो. 15 मिनिटात एकाची पत्रिका फटफटफट, तुझं काय म्हणणं आहे, उत्तर चल पुढे. या पद्धतीनं सगळ्या पत्रिका बघितल्या आणि त्याचे 3 खंड केले. मी तुम्हाला आता इथं सगळे ज्योतिषी आलात, तुम्ही परिपूर्ण याचं ज्ञान घेतल्याशिवाय ज्योतिषी होऊ नका. A little knowledge is a dangerous thing. वृषभेचा गुरु, तुळेचा गुरु आणि धनुचा गुरु हे 3 गुरु ज्या स्त्रीच्या किंवा पुरुषाच्या पत्रिकेत 0 मार्क झाले. मेषेचा, कर्केचा, सिंहेचा, कन्येचा, वृश्चिकेचा शनी पहिल्या स्थानात, पंचम स्थानात, दहाव्या स्थानात पत्रिकेतले 60% मार्क कमी झाले. कन्येचा गुरु, धनुचा गुरु, मकरेचा शुक्र, कुंभेचा शुक्र, धनुचा शुक्र मार्क कमी झाले. शनी मंगळ समोर समोर प्रतियोग लग्नात, सप्तमात, षष्ठात, व्ययात, अष्टमात, धनस्थानात शनी मंगळ प्रतियोग मार्क कमी झाले. व्ययात चंद्र रवी शनीची दृष्टी मार्क कमी झाले. हे इतकं सगळं स्टँडर्डाइज आहे की याच्यामध्ये 2+2 इतकं हे शास्त्र आहे. मी एक पत्रिका पंडित नेहरूंची घेतो, मोकळा बसलो की 100 वेळा 200 वेळा ती लता मंगेशकरची पत्रिका बघ. एक मिनिट माझ्या आयुष्यातलं एक सेकंद माझा आहे, मी बसलो की त्या पत्रिका घेऊन वाचत बसतो की काय आहे, त्याचा शेवट आपल्याला सापडला पाहिजे. मला रात्रभर झोप येत नाही की यांच्या प्रश्नाचं उत्तर नाही सापडलं तर रात्रभर मी माशासारखा तळमळत असतो की याचं उत्तर मला सापडलं पाहिजे. माझ्या संग्रहात अनेक मंत्र्यांच्या, अनेक लोकांच्या पत्रिका आहेत. हा माणूस मृत्यू पावला, पत्रिका काढायची की हा आज मृत्यू का पावला, आज काय ग्रह, ॲक्सिडेंट झाला, त्याची पत्रिका काढायची. तुम्ही पत्रिका मला दाखवा, एका मिनिटात हे घटस्फोट, एका मिनिटात हा आहेस होणार, हा IPS होणार, हा मंत्री होणार, आमदार, एक मिनिटात हा ॲक्सिडेंटमध्ये जाणार, हा पाण्यात बुडून मरणार. एका क्षणात एक पत्रिका बघितली की एका क्षणात तुम्हाला सांगता आलं पाहिजे. रात्रंदिवस सगळ्या माझ्या नखापासून डोक्यापर्यंत ब्लडमध्ये संपूर्ण ज्योतिष आहे. ज्योतिषाच्या पलीकडे माझं काही नाही. माझं जगणं, जेवण, ध्यास हा सगळा ज्योतिषाचा आहे. आणि मला इथं असं वाईट वाटतं की मला तुम्ही इथं सुरुवातीला बोलू नका हो, मला फक्त व्याख्यानाला बोलवा, मला यात इंटरेस्ट नाही आहे. मला माझं जे ज्ञान आहे ते लोकांपर्यंत, मी अजून जिवंत आहे तोपर्यंत जास्तीत जास्त, आणि ते फुकट द्यायचं आहे आपल्याला.
आता मी दिवाळीच्या अगोदर एक 4 दिवस तुम्हाला मी इथं पत्ते घेऊन तुम्हाला कॉन्टॅक्ट करेन. आपलं अधिवेशन साधारणपणे 1ला होणार सुरू, मध्ये 2 तास, 2 तास 1 ते 3, अर्धा तास सुट्टी, परत 5. तुम्हाला 4 तासात ज्योतिषच करून टाकतो सगळ्यांना. किल्ली आहे, ही जी किल्ली आहे ती किल्ली बरोबर असली की ती कुलूप निघणारच नाही ना. तुम्हाला ती किल्ली फक्त मिळाली की संपलं, फक्त किल्ली दिस की बस फिनिश, एका मिनिटातच. त्याला दुसरं मिनिट लागण्याची कारणच नाही. इतकं. आणि तुम्हाला सांगतो, जगाच्या पाठीवर जितकी शास्त्र आहेत, ज्योतिषशास्त्रासारखं जगात दुसरं शास्त्र नाही. ती जसं ते कांद्याचा पापुद्रा असतो तुमच्या स्वभावाचा, तुमच्या अंतरखोल. एक सेक्रेटरी, चीफ सेक्रेटरी म्हणजे हा देशाचा राज्याचा कारभार सेक्रेटरी चालवतात, चीफ सेक्रेटरी, वय 56, त्यांच्याकडे मी गेलो तर थोडा स्वभाव माहीत होता. मी म्हटलं, सर तुमचा आता अफेअर चालू आहे, I want to test my knowledge. माझ्या ज्ञानाची कसोटीच त्याने एका मिनिटात सांगितलं, येस ॲडमिट फिनिश, चला संपला विषय, कुलूप लावून. कुठलाही मुख्यमंत्री असल्याला मी सांगतो माझं काम नाही तुमच्याकडे, नॉर्मल व्हायचं तर मी बसणार इथे, नाही तर मला गरज नाही तुमची कोणाची, माझं कामच नाही कोणाकडे. एकाही तो मुख्यमंत्री असो राष्ट्रपती, माझं कोणाकडे काम नाही आहे. मी मला परमेश्वरानं 2 वेळ जेवायला देतोय, त्यात मी समाधानी आहे. मला कशाची पैसा नको, प्रतिष्ठा नको, पुरस्कार नको, काही नको. मला फक्त असं पाहिजे की या ज्योती मॅडमसारखे लोक पाहिजेत की बाबा हे सगळ्यांना एकत्र करून हे शास्त्र पुढे नेलं. आणि त्या ग्रेट आहेत, मी तुम्हाला म्हणतो अगदी ग्रेट, मनापासून सांगतो. म्हणजे कसं आहे की एवढं सगळं लोकांचं संघटन करणं, हे व्यवस्थित मिनिट टू मिनिट पार करणं is not a joke. आणि त्यांचा अभ्यास, त्यांचं डेडिकेशन, मला अशी माणसं फार आवडतात. तुम्ही वाहून घेतलं पाहिजे, वाहून, की एखाद्या शास्त्राकरता तुमचं त्याची ओळख म्हणजे ते CD Deshmukh म्हणजे फायनान्स मिनिस्टर, महात्मा गांधी म्हणजे महात्मा गांधी, त्यांचं दुसरं वर्णन करायला नको. मेंट फॉर that, याच्याकरता जन्म झाला आहे आपला या पद्धतीनं. आणि माझं तुम्ही हजारो पत्रिका आणि सगळ्यांची चरित्र मला माहीत आहेत. जगातले जेवढे पंतप्रधान आहेत, राष्ट्रपती आहेत, जगातले, भारतातले, महाराष्ट्रातले हजारो लोकांची चरित्र मला माहीत आहे. ते चरित्र आणि ते त्यांची पत्रिका, त्यातलं प्रत्येक गोष्ट जमली पाहिजे. लोकमान्य टिळक स्थितप्रज्ञ का? महात्मा गांधींच्या पोरांनी बापाला त्रास द्यायचा म्हणून इतका त्रास दिला आणि मुस्लिम धर्म स्वीकारला आणि महात्मा गांधींचा मुलगा वेश्याच्या घरात कलकत्त्याला मेला. हे महात्मा गांधींचं उदाहरण आहे. पंडित नेहरूंच्या नंतर इंदिरा गांधींचा कोण झाला?
राजीव गांधी आणि तो संजय गांधी विमान अपघात. याचं कारण पंडित नेहरूंच्या पत्रिकेत गुरु राहू षष्ठात होते. आता हे का आलं असं, तर ते मोतीलाल नेहरू ज्या कायद्या जे खटले चालवायचे, इकडं 1000 एकर जमीन, इकडं 1000 एकर जमीन, मग चुकीचा निर्णय दिला, ह्याची केस घेतली म्हणून ह्याच्या बाजूने निर्णय दिला, त्याचे शाप लागले. हे तिघं का गेली एकदम? मग इंदिरा गांधी जावी ठीक आहे, राजीव गांधी संजय गांधी विमान अपघात का जाणार? मणिका गांधीच्या पत्रिकेत वैधव्य आहे, त्याचं उत्तर त्या बायकोच्या पत्रिकेत सापडलं पाहिजे. अशा पद्धतीनं प्रत्येक गोष्ट हे असं का झालं याचं प्रत्येक पापुद्रा पापुद्रा त्याच्या स्वभावाचा, त्याचे कंगोरे, त्याचे पैलू, हे सगळं आपल्याला असं नुसतं अंतर्ज्ञान पडद्यासारखं एक प्रतिबिंब आपल्यासमोर ते उभं राहिलं पाहिजे. मी आत्ता त्यांना सांगितलं, मोठमोठे इन्कम टॅक्स आले लोक, ऑफिसर्स आले, कोणाची मी त्याला सांगतो नॉर्मल हो, माझ्यासमोर बस, तू मुख्यमंत्री आहे बाजूला ठेव, 2 मिनटं तुझ्या मनात जर मुख्यमंत्री असलं तर नाही चालणार मला. माझ्या नॉर्मल समोर जर येणार असला समपातळीवर तर माझी चर्चा आहे, मला गरजच नाही. माझं तुमच्याकडं मरेपर्यंत काम नाही, कसलंच काम नाही. तेव्हा आपण आपली प्रतिष्ठा, आपण इतकं सोपं आणि सामान्य नाही आहे. माझ्याकडे ज्ञान आहे आणि तुम्ही, मी आज सांगतो परत, तुम्ही आता याचा शेवट गेल्याशिवाय गप्प बसायचं नाही. या शास्त्राचा तडा लागला पाहिजे, मला याचं उत्तर सापडलं पाहिजे. आणि म्हणून ही ज्योत आहे, ही ज्योत सगळीकडं प्रत्येक एक ज्योत एका सगळ्या ज्योतींना पेटवते. हे ज्योत म्हणजे अंतर्ज्ञानातली ज्योत आहे, हे आपल्या अंतर्ज्ञानात ज्योत आहे. ती ज्योत पेटवणारा कोणीतरी पाहिजे, तो दिवा लावणारा कोणीतरी पाहिजे, प्रकाश देणारा कोणीतरी पाहिजे. ज्योतिषात पहिलं ज्योत आहे, तेव्हा हा ज्योतिष म्हणजे प्रकाश आहे. तर हा प्रकाश हे आध्यात्मिक ज्ञान आहे. आणि तुम्हाला सांगतो की हे तुम्ही जर त्यात मन घातलं, 24 तास ते मला समजलं पाहिजे, तर काही अवघड नाही. तुम्हाला ध्यास घेतला पाहिजे की मला हे समजलं पाहिजे. मी जादूगार हुडिनी तो असा त्याला बांधला जायचा आणि तो वर यायचा अर्ध्या तासात. रात्रंदिवस मी अभ्यास करतोय त्याचं की काय असं असेल. इथे एक ती शहा सुहानी शहा म्हणून आहे, ती जादूगार होती, सातारला 9 वर्षाची असताना आली होती. तिला घरी बोलवलं, तिची पत्रिका काढली, सगळे ग्रह धनस्थानात आणि अष्टमस्थानात. आता ती काय करते, आता तुमच्या मनात काय आहे, हे गाणं हे आहे तुमच्या मनात, तुमच्या मनात तारीख काय घेतली, ही तारीख तुमची आहे, तारीख ही तुमच्या मनात जी तारीख आहे ती तारीख सांगते. तुमच्या मनात आता कुठलं गाणं आहे, तुम्ही प्रवासाला कुठल्या देशात जाणार आहे ती सांगते.
ती कुठल्याही शाळेत गेली नाही. धनस्थानात मंगळ आहे आणि त्याची चौथी दृष्टी पंचमस्थानावर आल्यामुळं एकाही शाळेत ती गेलेली नाही. सहावीसुद्धा तिचं शिक्षण नाही, शाळेत ती गेलीच नाही. 9व्या वर्षी चांगल्या माणसासारखं ती जादूगार झाली होती आणि असं काय कळलं की तिला घरी बरोबर तिची पत्रिका काढली. तेव्हा ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला ज्योतिष येणं, तुम्हाला संतती सौख्य आहे का, वैवाहिक सौख्य आहे का, ह्या सगळ्या गोष्टी. आणि लक्ष ठेवा की लग्न आणि राशी दोन्ही आणि नवमांश या तीन गुण महादशा. एक क्षण नुसती अशी पत्रिका फिरवली की दुसऱ्या मिनिटात आपल्याला उत्तर द्यायला सुरुवात करता आली पाहिजे, विदिन 1 मिनिट. इतकं तुमचं ते रक्तात ते रक्त आणि ज्योतिष इतकं ते बुडलं पाहिजे, इतकं एकाग्र झालं पाहिजे. जसं ढेकूळ पाण्यात बुडला की खलास, तितकं तुम्ही आत इतकं एकरूप झालं पाहिजे. त्याच्याबरोबर आपण नामस्मरण करताना मनी नाही भाव आणि देवा मला पाव, देव तुमची श्रद्धा तुमच्या माहितीकरता 100च्या 100 बायकांना मुलगे झाले. हे मुलगे कशामुळे, माझ्यामुळे झाले नाहीत. त्यांना मी सांगितलं दिवसातनं 50 वेळा म्हण, मला मुलगा होणार, 50 वेळा म्हण, A to Z. आणि फक्त हे आपले पुष्कराज वगैरे गुरुचे मंत्र वगैरे काही मंत्र असतील ते, बाकीचं काही शांती बिंती माझ्याकडे आयुष्यात काही नाही, काही बाकीचा प्रकार नाही माझ्याकडे, फक्त या ठिकाणी शास्त्रीय ज्ञान. हे बाकीच्या गोष्टी काही नाहीत, फक्त शास्त्र, फक्त विज्ञान. आणि म्हणून आपण हे माझे मी आज आणले नाही तिथे, फक्त आता थोडेच खंड राहिले, ते 3 खंड, ते 3 खंड तुम्ही त्यात आत्महत्या केली लोकांच्या पत्रिका आहेत, खुनी माणसांच्या पत्रिका आहेत, सगळ्या जगातले पंतप्रधान, सगळ्या जगातले राष्ट्रपती, सगळ्या भारतातले, सगळ्या जगातले श्रीमंत गुरु, अशा हजारो लोकांच्या पत्रिका त्याच्यामध्ये त्याचं विश्लेषण आणि त्याचे नियम असे ती 3 खंड केलेली. फक्त आता त्याची थोडी पुस्तकं राहिलीत आणि नवीन 2 पुस्तकं लिहिलीत. त्यात एका नियमात 1000 पत्रिका एका नियमात घातल्यात, एका नियमात जगातल्या. धनस्थानात गुरु, चतुर्थात गुरु, षष्ठात गुरु, दशमात गुरु, खलास. तुम्ही डोळे झाकून सांगा तुला यश मिळणार, तू कुठल्या तरी जागेवर, मग तो सरपंच असेल, अधिकारी असेल, आमदार असेल, मंत्री असेल, मुख्यमंत्री असेल, त्याच्या पत्रिकेत आहेच तिथे. तेव्हा अशा गोष्टी असल्याशिवाय मोदींची पत्रिका तिथे संतती सौख्य नाही, वैवाहिक सौख्य नाही, नाहीच ते. आणि आता या ठिकाणी देवेंद्र फडणवीस इतके खाली आले साडेसाती, अजय दादा खाली आले, अजितदादा साडेसाती, ही दोन एवढी बलाढ्य माणसं साडेसातींनी त्यांना खाली आणली. साडेसाती कोणालाही सोडत नाही, ती कमडाऊन.
साडेसाती याच्याकरता आहे की तुम्ही उन्मत्त व्हाल, तुम्हाला संकट दिल्याशिवाय तुमचं नाक तुम्ही गर्वाचं घर खाली येणार नाही. परमेश्वरानं साडेसाती एवढ्याकरता निर्माण केली की तुम्हाला या ठिकाणी आयुष्यात त्याशिवाय आपल्याला ठेच लागल्यावर आगाई म्हणतो, ठेच लागल्याशिवाय आईची आठवण होत नाही, तेव्हा संकटात परमेश्वराची आठवण होते आणि म्हणून त्या ठिकाणी परमेश्वराने ही साडेसाती ठेवली आहे. आणि दुसरी गोष्ट, तुमची परमेश्वरावर नितांत श्रद्धा हवी, स्वतःवर हवी आणि जितकं तुम्हाला निरपेक्ष राहता येईल, जितकं विशुद्ध राहता येईल, इतकं तर तुमचं त्या ठिकाणी बोलणं, ते वाचा विद्या वाचस्पती आपण ज्याला म्हणतो वाचस्पती, तर तुम्ही जितकं मी आयुष्यात सगळ्या मुख्यमंत्र्यांनी मला सांगितलं, सर तुम्हाला मला काही नको बाबा, मी आहे सुखी आहे ते, मला तुमची जागा नको, पुरस्कार नको, कुठलं पद नको, अधिकार नको, पैसा नको, काही नको आहे. मला माझं ज्ञान आणि मी लोकांना याच्याकरता माझा जन्म आहे की तुम्हाला ज्योतिष द्यायचं. तेव्हा केव्हा तरी तुम्हाला मी यांच्याकडचे जे पत्ते आहेत ते घेऊन तारीख काढू आणि त्याला फी नाही. आपण 1ला सुरू करायचं, 5:30ला बंद करायचं, म्हणजे अर्धा तास सुट्टी. तुम्हाला 4 तासात संपूर्ण ज्योतिष भराभरा केल्याशिवाय.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून 11, हिंदीतून 2 अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा. यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.